आम्ही म्हणत नाही की तुम्ही करायला नको, तर तुम्ही का केलं नाही हाही तुम्ही विचार करा. तुमच्या कार्यकर्त्यांना विचारा, ते वाटपात बिझी होते, ते पाठलाग कसा करणार? हातामध्ये 10-10 हजार 15-15 हजार एक वोटरला द्यायचे होते, ते बिचारे त्याच्यात व्यस्त आहेत. BJPचे सगळे कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, ते पाठलाग कसा करणार, क्राईम कसा शोधणार? त्यांचं पूर्ण लक्ष झालंय. आता बघा काय झालंय इकडच्या युनिटचं, भारतीय जनता पक्षाच्या रवी चव्हाण साहेबांच्या जवळ जेवढे जेवढे आहेत त्यांनी बुकिंग करून ठेवली आहे गाडीची, घरांची, सोनं किती घ्यायचं, फिरायला कुठे जायचं, मग ते फ्लाईटमध्ये परदेशात कुठल्या कुठल्या देशात आपण जाऊ शकतो, ते आपले बँक बॅलन्स जमवत आहेत, आपलं कपाट भरत आहेत. हे पैसे जे काय त्यांना वाटत आहेत ना, त्यांना असं वाटतंय की हे पैसे खाली चाललेत, 60% पण खाली गेलेले नाहीत. हे सगळे गडगंज होणार काही ठराविकच 10-15 जण, आणि मग उद्या ह्यांच्या घरात मार्सिंडीज येणार तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका. कारण का हे वोटरना देणार जे काही पैसे दिले होते ते 40% खाली कोण ना कोणतरी पसरवत आहे वोटरांच्या घरापर्यंत, पण बाकीचे पैसे वरचे खात आहेत, ते शोधणार कसे? ते खायला बसलेत.